खरं तर आज आज आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरात अनेक भागांमध्ये महिलांच्या वतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात येते. आज चिंचवड गावामधील या सगळ्या महिला आपल्या सोबत आहे. यांनी देखील आताच वडाच्या झाडाची पूजा केलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय ते आपण जाणूया. आजी आपल्या सोबत आहे. आजी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जयश्री पद्माकर सवाई.
बरं, किती वर्ष आले या ठिकाणी येत आहे तुम्ही व- वडाची पूजा करताय?
चाळीस वर्ष झाली.
बरं, काय सांगाल, काय महत्व आहे आजच्या दिवसाचं?
आज सौभाग्यासाठी अ, महिला आपल्या अ, पतीला दीर्घायुष्य ला लाभू द्या असं सांगतात स- आणि त्यांची मनोभावे पूजा करतात.
बर.
सगळे अ, आंब्यानी आंब्यानी ओटी भरतात आणि स- देवाची आरती करतात.
मी रुपाली कुलकर्णी.
बर, कशा पद्धतीने आज वडाच्या झाडाची पूजा करतात? सगळ्या महिला या ठिकाणी येतात, कशा पद्धतीने पूजा केली जाते?
अ, षोडोपचारे पूजा पूजा केली जाते वडाची.
बर.
वडाला दूध, अ, पंचामृत वाहून, अ, आंबा आणि गहू हे सगळं वाहून देवाची पूजा केली जाते.
बर.
आणि ह्याच्या मागे हे आजींनी आता जसं सांगितलं जातं त्याच्याप्रमाणे आहेच हे थॉट. म्हणजे आणखी एक महत्त्वाचं कारण पण याच्यात याच्यामध्ये मला असं वाटतं की वृक्षांचं पण संवर्धन याच्या निमित्ताने केलं जातं आणि ते पण खूप जास्तीत जास्त आता व्हायला पाहिजे. तर हा एक संदेश मला वाटतं की यातनं दिला जातो.
असं देखील म्हटलं जातं, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. तुम्ही किती वर्ष आले या ठिकाणी येताय?
अ, माझ्या लग्नाला पाच वर्ष झाले आणि मी प्रत्येक वटपौर्णिमा ही चांगल्या पद्धतीनं सेलिब्रेट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हा. बर, तर कशा पद्धतीने आज पूजा केली तुम्ही?
बाकी आज आम्ही दिवसभर उपवास करतो.
हा.
आपल्या देवाची पूजा करून झाल्यावरती सकाळी उठून आम्ही आपल्या नवऱ्याचा प्रत्येकजण आशीर्वाद घेऊन आम्ही ह्या दिवसाची सुरुवात करतो.
हम्म. बर.
मग यामध्ये आम्ही जसं की दोरा दोरा का बांधतो की आपल्यासोबत आपल्या नवऱ्याचं सुद्धा दीर्घायुष्य वाढो, त्यांना ऐश्वर, सुख, समाधान यासाठी आज आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो उपवासाद्वारे.
हम्म, हम्म. बर, तर तुम्ही पाच वर्ष आले या ठिकाणी.
हो.
बर, ताई तुमचं काय नाव?
माझं नाव स्वाती अनिकेत भाले.
हा.
अं, मी इथून तीन वर्षापासून येते आणि आधी दुसऱ्या वडाला जात होते.
हा हा हा.
हम्म.
तर कशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक वर्षी साजरी करता ही वटपौर्णिमा?
अं, मी ह्याच पद्धतीने करते पूजा की आंबे, गहू, हळदी कुंकू, आधी गणपती बाप्पाची पूजा आणि मग वडाची पूजा.
आज तुम्ही कोण कोण आले त्या ठिकाणी?
आणि आज आम्ही सगळ्या मैत्रिणी आलोय आमच्या सगळ्याजणी बिल्डिंगच्या सोसायटीतल्या.
बर. हा हा. या ठिकाणी अ, नवीन लग्न झालेल्या स्त्रिया देखील आलेल्या आहेत. अ, आत्ताच आपण पाहतोय, अ, यांनी देखील पूजा केलेली आहे. अ, ताई तुमचं नाव काय आणि लग्नानंतर तुमचं पहिलीच ही वटपौर्णिमा आहे, कशा पद्धतीने तुम्ही साजरी केली?
तर माझं नाव ऋतुजा प्रथमेश कदम. <laughs> लग्नानंतरची माझी पहिलीच वटपौर्णिमा. खूप छान वाटतंय साजरे करताना, आपली संस्कृती जपताना. कितीही आधुनिक झालं तरी संस्कृती धरणं गरजेचं. तर काही नाही, पहिली वटपौर्णिमा माझी आपली अं, सासूबाईंच्या गायडन्स खाली आज <laughs> वटपौर्णिमा साजरी केली आहे आणि ऑब्व्हियसली त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी मागणी केली आहे आणि सात जन्म हाच नवरा मिळू दे अशीच अपेक्षा.
त्यांच्याकडनं तुम्हाला जसं तुम्ही म्हटले त्यांनी मार्गदर्शन केलं, पहिलीच तुमची पूजा होती, काय मार्गदर्शन केलं, कशा पद्धतीने पूजा झाली?
तर अ, सुरुवात होते कथेपासून. का करतो आपण वटपौर्णिमा, का साजरी करतात, बरं त्याचं महत्त्व काय आणि ती करायची कशी, काय सामग्री लागते मग आणि त्याचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व.
तुमच्या लग्नाला अनेक वर्ष झालेत, तुम्ही आता तुमचा वारसा त्यांच्याकडे सोपवताय, कशा पद्धतीने आजचा सगळा कार्यक्रम झाला?
माझ्यापेक्षा जास्त अ, नवीन पिढीला जे आपण संस्कृती, आपले रूढी परंपरा आहे त्याचा वारसा देतोय, अ, त्यामुळं तो वारसा आता मी हँडओव्हर केला आहे असं म्हणता येईल. आणि नवीन पिढीला नवीन पिढीने हा वारसा किंवा आपली संस्कृती अशीच पुढे चालू ठेवावी. हिंदू चालीरीतीप्रमाणे जे काही स संस्कार आहेत किंवा जे काही सण साजरे आहेत ते सण साजरे करावे आणि तो साजरे करतानाही जो आनंद आहे तो आनंद खरंच सगळ्यांना मिळतो आणि त्यातनं एक अ, रूढी रूढीचे जे बीज रोवले गेलेले आहेत आपले, त्याच्याशी संलग्न होतो आपण. त्यामुळं असेच अशा सगळ्या सण साजरे करण्याचा आनंद मी पण आता सुनबाईंबरोबर घेते, त्यामुळे आम्हालाही आनंद वाटतो.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे? आपण पाहतोय अ, प्रत्येक स्त्री आज आवर्जून वडाच्या झाडाची पूजा करत असते, प्रार्थना करत असते. आजच्या दिवसाचं काय महत्व असतं?
सगळ्यांना अ, ज्ञात आहेच सगळे वटपौर्णिमा, त्यामुळे अ, जे काही सावित्री आणि सत्यवानाची कथा आहे त्या कथेप्रमाणे खरं तर किती त्याच्यामध्ये सत्य तर आहेच आहे असं म्हणता येईल. कारण बरेचसे आता आधुनिक विचारांमध्ये असं समजलं जातं की अशा अशा काही घटना नाही आहेत किंवा का अ, किंवा पुढे झालेलं नाही आहेत असं म्हटलं जातं. पण अ, जे काही आता आपण महाभारत किंवा रामायणाचे जे अवशेष बघतोय याचा अर्थ अशा काही घटना झालेल्या आहेत आणि त्याच घटनेला घटनेला आधारित अशा ह्या स सण आपले आहेत. त्यामुळे मला वाटतं ते महत्त्व आणि आपल्या सणांचं महत्त्व ही कुठेतरी सांगड घातलेली आहे अ, मागच्या पूर्व पूर्वजांनी. त्यामुळे हाच सांगड घालण्याचा आपण हा प्रयत्न आहे आणि तो असंच पुढे राहावा आणि जे महत्त्व आहे ते असंच पुढे पण राहावं अशी मागणी आज मोरया गोसाईंच्या द मंदिरात करते. आणि.
माझं नाव संगीता सुरेश सूर्यवंशी. माझ्या लग्नाला तर बत्तीस वर्ष झाले. बत्तीस वर्ष मी पूजा करते. पण मग आधी चौकात राहिलं होतं तर तिथल्या वडाची पूजा करायची. हे तर दोन वर्ष झाले इथे.
बरं, आजच्या दिवसाला काय महत्व आहे, म्हणजे कशा पद्धतीने पूजा केली?
आपल्या नवऱ्याच्या आयुष्य वाढण्यासाठी म्हणून आणि सात जन्म मिळण्यासाठी त्याच्यासाठी पूजा.
हा. बर.
वडाची पूजा ही प्रथा आहे आपली, आपल्या संस्कृतीची प्रथा आहे. आपण वडाचं पूजन कशासाठी करतो? आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळवण्यासाठी आणि सात जन्म हाच पती मिळो आपल्याला, याच्यासाठी आपण ही पूजा करतो वडा वडाची.
माझं नाव रंजना अशोक कुलकर्णी.
बर.
माझी आज एकावन्नावी वडसावित्रीची पौर्णिमा आहे. म्हणजे माझ्या लग्नात एकावन्न वर्ष पूर्ण झाले.
बर.
मी दरवर्षी नोकरी वगैरे सांभाळून भक्तिभावाने ही पूजा केलेली आहे. याचं महत्त्व असं आहे की आपली पृथ्वीचं सगळं संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण गरजेचं आहे आणि ह्या निमित्ताने आपण वृक्षारोपण करतो.
बर.
दुसरी गोष्ट, ह्या दिवशी सत सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले, तर ते तसे सहजगत्या मिळाले नाही, तर ती यमाशी भरपूरपणे अचूक बुद्धिमत्तेने उत्तरं देत देत लढली आणि मग यमाला सुद्धा तिथे माघार घ्यावी लागली आणि तिने सावित्रीने एकेका वरामध्ये आपल्या सासऱ्यांना दृष्टी, नंतर नवऱ्यापासून शतायुषी मुलं, असे एका एकात एक एकात एक वर मागून तिने आपले पतीचे आणि संपूर्ण राज्याचे भवितव्य उज्ज्वल केलं आणि म्हणून या दिवशी आज सावित्री सत्यवानाचं स्मरण करून वडाची पूजा केली जाते.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू दंत अ, दिनदर्शिकेमध्ये या सणाला फार महत्व आहे. आता जी नवीन पिढी येते, जे नवीन जोडपे आहेत, एक तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही एकावन्न वर्ष आलं पूजा करतात, त्यांना तुम्ही काय आव्हान कराल, कशा पद्धतीने पूजा कराल?
मी असं म्हणते की परिस्थिती प्रत्येक वेळेस बदलते. आज पूर्वीची पिढी जी करत होती त्याच्याप्रमाणे आजकालची पिढीसुद्धा नोकरी सांभाळून भक्तिभावाने हे आपले पूजा अर्चा करतात. हे माझा अनुभव आहे, कारण ही माझी सून आहे कुलकर्णी, ती ती सगळं नोकरी वगैरे सांभाळून करते. आणि विषय म्हणजे आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे बारा महिन्याचे बारा पौर्णिमा, बारा सण, भरपूर मा माहिती असते. तर ते आजकालच्या मुलींनी सुद्धा करावं की त्यामुळे नात्यागोत्याचा एकत्रपणा येतो, भक्तिभावाने सगळे एकत्र येतात आणि आज आजच्या हा संस्कृती ही ही पुढच्या पिढीला देवाण केली जाते. म्हणून आपण हे सगळे मोठ्याने ज्येष्ठांनी आधी करावं आणि मग कनिष्ठांकडून ते करून घ्यावं.
संपूर्ण देशभरात, त्याचबरोबर प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सर्व महिलांच्या वतीने जे अ, लग्न झालेल्या महिला आहेत त्यांच्या वतीने वटपौर्णिमा साजरी करण्यात येते. वडाच्या झाडाची त्यांच्याकडनं पूजा करण्यात येते व साती सात जन्म हाच आम्हाला अ, पती पुन्हा भेटो अशी देखील त्यांनी प्रार्थना केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.